नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथे ग्रामपंचायत मार्फत झालेल्या कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार, बोगस बिलाची चौकशी व्हावी, तसेच सरपंच, उपसरपंच, ठेकेदार, ग्रामसेवक यांच्यावरही कारवाई व्हावी, भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी या मागणीसाठी प्रहार संघटनेचे नगर तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधने यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. देऊळगाव सिद्धी येथे मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहे, मात्र या कामांमध्ये जास्त रकमेची बिले काढली आहे. यामध्ये सरपंच, उपसरपंच, ठेकेदार, ग्रामसेवक यांनी संगनमताने हे केले असल्याचा आरोप यावेळी जगधने यांनी केला आहे. मुरमाऐवजी रस्त्यावर संपूर्ण माती टाकण्यात आलेली आहे. तसेच LED light न लावता साधे बल्ब लावण्यात आलेले आहेत. घनकचरा संकलनासाठी बांधकाम न करता जवळपास 4 लाख रुपये बिल काढण्यात आले आहे. 5 लाख रुपयांचे 2 शौचालय बांधण्यात आले आहे. शौचालय दुरुस्ती न करता बिले काढण्यात आली आहे. पाणी शुद्धीकरणाचे RO plant न बसवता बिले काढली आहे. असे विविध प्रकारच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. याची चौकशी व्हावी या मागणीचे निवेदन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना 7 जुलै रोजी जगधने यांनी दिले होते. याची चौकशी न झाल्यामुळे आज दिनांक 14 रोजी परसराम जगधने यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. भ्रष्टाचार उघड होणार या धास्तीने माझ्यावर अतिक्रमण केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याच्यामुळे माझ्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे. यास संबंधित पदाधिकारी जबाबदार राहतील असे जगधने यांनी सांगितले.
बसलो की मी 7 तारखेला उपोषणाला बसलो होतो की ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर कारवाई करण्याबाबत ज्यांनी अतिक्रमणचे खोटे गुन्हे दाखल केले. दुसरी गोष्ट अशी की जे बोगस कामं केले त्या कामाची चौकशी करण्याबाबत. तर त्या विस्तार अधिकाऱ्यांनी चौकशी केली नाही. मला सोमवारी बोलून घेतलं, म्हणले तुम्ही इथे या. मी सोमवारी ते आले नाहीत, मला गुरुवारी बोलून घेतलं. मी गुरुवारी गेलो, ते म्हणले तुम्ही बाहेर थांबा. चौकशी अधिकारी कसली चौकशी केली नाही. पण त्यांनी मला एक पत्र दिलं, म्हणजे जे पत्र की माझ्यावर गुन्हा दाखल करावा ते तातडीचा अतिक्रमणचा. हा अतिक्रमणचा प्रश्न निगडीत हा जिल्हा अधिकाऱ्यांशी ग्रामपंचायतने याचा अहवाल जिल्हा अधिकाऱ्यांकडे पाठवणे अनिवार्य होतं. पण राजकीय द्वेषातून आणि यांचा भ्रष्टाचार काढतो ह्या रागातून सरपंचाचे पती प्रभाकर सिद्धू बोरकर आणि दादा बोटे हा यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडला. तरी माझी एकच मागणी आहे, आज त्यांनी बीडीओ साहेबांकडे माझा तक्रारी अर्ज केला, त्याच्याशी दुमत नाही, कारण की त्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे कुणी कुणावर काय करायचं. पण अधिकारात असं बी आहे की मी किती अर्ज करतो याला सीमा नाहीये, कारण की संविधानाने सांगितलेले. तर त्यांनी माझ्यावर आरोप केले की मी ब्लॅकमेल करतो, तर त्यांनी माझ्यावर ब्लॅकमेल केलेला आरोप सिद्ध करावा, अन्यथा मी माझं उपोषण सुटल्यानंतर SP साहेबांना अर्ज देऊन त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे असं की माझा आज जीवाला धोका जर निर्माण झालेला आहे, कारण की त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून असं दिसून येतं की त्यांचा भ्रष्टाचार उघड झालाय, त्याच्यामुळे हे तळतळीला गेले. जर माझ्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास त्याला जबाबदार जे ह्यांनी ग्रामपंचायत सदस्य हे सर्वस्व जबाबदार असते, कारण गावचा कारभार ज्या सरपंच बाईने आज व्हिडिओ पैसे बोलायला पाहिजे तर त्यांचे पती बोलतात की आम्हाला ब्लॅकमेल करतात. म्हणजे याचा अर्थ असा सरळ सरळ उघड होतो की गावचा कारभार हा त्यांचा पतिराज चालू आहे. याची सखोल चौकशी होऊन यांच्यावर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही, यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी अन्नत्याग आंदोलन उठणार नाही, याच्याशी मी ठाम आहे.
नमस्कार. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि संघटनेचे नेते या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर जगधने साहेबांचा जो हा विषय आहे हा सार्वजनिक विषय आहे आणि देऊळगाव सिद्धी ग्रामपंचायतमध्ये जे काही अनियमितता झालेली आहे वेगवेगळ्या कामाच्या संदर्भात, त्या संदर्भात त्यांचं आज उपोषण आहे. त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की घनकचरा असेल, घनकचऱ्याचं काढलेलं जे बिल आहे, त्याच्याबरोबर इलेक्ट्रिक पंपाचे जे बिल आहेत, त्या बिलांच्या जर रकमा बघितल्या तर ही बिलं अतिरिक्त आहेत असं सरळ सरळ दिसतंय आणि ह्या बाबतीत त्यांचा आक्षेप आहे आणि काढलेले बिलांचे सगळे पुरावे सुद्धा ते आज या ठिकाणी जिल्हा परिषदला घेऊन आलेले आहेत. जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत भंडारी साहेब, यांना देखील माझी या निमित्ताने विनंती आहे. लांगोरे साहेब आहेत त्यांना विनंती आहे की एक अपंग माणूस आपल्याकडे ज्यावेळेस एखादी तक्रार घेऊन येतो त्यावेळी आपण त्याच्या तक्रारीचा सहानुभूतीने विचार करून त्या अनुषंगाने चौकशी करून ग्रामपंचायतचे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी मी सेवकला करतो. धन्यवाद.